सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
दिनांक 28 जुलै 2025 रोजी रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दहिवली गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया RPIचे जिल्हा सरचिटणीस सुनील सोनावणे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून सामाजिक आणि आरोग्यदायी उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी करण्यात आली. त्यांच्या कार्यप्रधान जीवनाची दखल घेत संपूर्ण दिवस विविध उपक्रमांनी सजलेला होता, ज्याचा थेट फायदा ग्रामस्थ, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना झाला. सकाळी 9 ते 9:30 दरम्यान वृक्षारोपण कार्यक्रमाने अभिष्टचिंतन सोहळ्याची सुरुवात झाली. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने भिसेगाव परिसरात झाडे लावण्यात आली. हा उपक्रम भविष्यकाळात हरित वारसा निर्माण करण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. यानंतर सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत हनुमान मंदिर, दहिवली येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर भरवण्यात आले. तज्ज्ञ डॉक्टरांनी विविध चाचण्या, BP, sugar तपासणी, प्राथमिक औषधोपचार व आरोग्यविषयक मार्गदर्शन दिले. ग्रामीण भागातील आरोग्य गरजांची पूर्तता करणारा हा उपक्रम स्तुत्य ठरला. सकाळी 11 वाजता शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पेन, कंपास, दप्तर इत्यादी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामुळे अनेक गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रेरणा लाभली आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. सायंकाळी 7 वाजता RPI कार्यालय दहिवली येथे मुख्य अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी सुनील सोनावणे यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यांच्या सामाजिक योगदानाची प्रशंसा करताना अनेकांनी त्यांना समर्पित कार्यकर्त्याचा आदर्श म्हणून गौरवले. या उपक्रमाच्या माध्यमातून RPI पक्षाने समाजसेवा, लोकसंपर्क आणि जनकल्याण या मूल्यांची पुनर्प्रतिष्ठा केली. हा कार्यक्रम केवळ औपचारिक अभिष्टचिंतन न राहता एक सामाजिक संदेश देणारा व प्रेरणादायी उपक्रम ठरला. सुनील सोनावणे यांचा हा कार्यकर्तृत्वाचा प्रवास आजच्या तरुणांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी ठरू शकतो, हे या कार्यक्रमातून ठळकपणे अधोरेखित झाले.
मी सौ जयश्री सुनील सोनवणे, सुनील सोनवणे यांची सौभाग्यवती. सुनील माळू सोनवणे हे माझे आयुष्यमान सुनील माळू सोनवणे हे व्यक्तिमत्व खूप छान आणि खूप सुंदर आहे. हे व्यक्तिमत्वाचा विचार केला तर न संपणारं व्यक्तिमत्व आहे आणि माणूस म्हणून कसे वागण्याजोगे आहे त्याचं अप्रतिम उदाहरण आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कधीच कोणत्याही कसलीच कमी नसते. हे व्यक्ती मी त्यांची मिसेस म्हणून मी मला त्यांना सातबार हातभार लावलेला आहे, पण त्यांच्याबद्दल बोलणं हे थोडक्या शब्दात नाही आहे.
आणि त्यांच्या वाढदिवस जन्मदिनादिवशी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देते आणि त्यांचे असं सगळं सफल संपूर्ण व्हावं एवढीच इच्छा आहे.
दरवर्षीप्रमाणे मी माझा वाढदिवस अतिशय साध्या प्रमाणात साजरा करत असतो, परंतु काही कार्यकर्त्यांच्या आणि ग्रामस्थांच्या आग्रहाखातर मी यावेळेस वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ज्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं त्या शाळेतल्या मराठी मीडियमच्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना मी साहित्य, शैक्षणिक साहित्य वाटण्याचा आज प्रयत्न केला. जवळजवळ 101 विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं. त्यानंतर झाडे लावा झाडे जगवा हे शासनाचे ध्येय आणि धोरण आहे, जेणेकरून हे आपल्या पावसाळी वातावरणामध्ये कसं पावसाळा अधिक प्रमाणात आणि गारवा कसा निर्माण होईल अशा पद्धतीचा विचार डोक्यात घेऊन मी झाडं लावली. त्यानंतर आपण पाहिलं असेल की या पावसाळी कालखंडामध्ये बरेचसे काही नागरिक आपले आजारी पडतात, त्यांच्या आरोग्याला काहीतरी माझ्याकडनं हातभार लागला पाहिजे म्हणून मी एक आरोग्य शिबिर प्रामाणिकपणे या हनुमान मंदिरामध्ये लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरेचसे नागरिक या ठिकाणी आरोग्याची तपासणी करतात. बरेचसे नागरिकांनी मला सकाळपासून येऊन घरी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आतासुद्धा शुभेच्छा देण्यासाठी काही नागरिक माझ्यासमोर आहेत. अशा पद्धतीचा कार्यक्रम मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मी कार्यक्रम घेऊन लोकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मला मिळतो.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.